हे बघा, अशा फोडी आल्या आहेत पायाला. त्या ताईंच्या पायाला तर इतक्या आहे ना, इथं अशा दोन्ही पायांच्या मध्ये फोडे बघा फुटलेत, आज आग होतीये त्याची. न्यायासाठी करावं लागतं. तर कोण <laughs> काय मुंबईमध्ये पाचशे रुपये दिवसाला, पाचशे रुपयाची रूम भेटती, पाचशे रुपयापासून सुरुवात आहे. त्या पाचशे रुपयाच्या रूममध्ये सुद्धा ए सी आहे, कारण मुंबईमध्ये बिना ए सीचं कुणीच राहू शकत नाही. ते ए सीवर पण कुणीतरी बोललं म्हणे, महान बाई कोणतरी, जाऊ द्या, कारण जी स्वतःच लॉजवर काम करते तिला सगळेच लॉजवर जाणारे दिसतात. काय बोलायचे असं महान बायकांबद्दल. अगदी एक पत्रकार ताई तर म्हणत होत्या की पोचलेला आहे पोलीस ताई, ज्या निवेदन द्यायचं काम करतात ना पुढं, त्या की ताई तुमचं पोचवलं. आणि त्यांच्या टीमला त्यांच्या टीमला ज्या वेळेला ते सर्च केलं ना, त्यांच्या टीमला सर्च करायला लावलं. असंच नाही हो घेत, फार कडक आहे, शिस्तबद्ध इथं पण. तर त्या सांगत होत्या आज, त्या सायबरच्या मॅडम होत्या त्या, त्या म्हटल्या खूप भयंकर आहे, आज आम्ही बघितलं, तुमची कमाल आहे म्हटले, तुम्ही कशा जगताय, शपथ तुम्हाला मानलं पाहिजेत म्हणल्या ताई, एवढी हिंमत तुम्हाला देवाने दिली. मॉमेडियन आहेत त्या ताई, खरं सांगते तुम्हाला, मॉमेडियन आहेत त्या. त्या म्हटल्या आम्ही बघत होतो, सर्व बघितलं तुमचं, किती भयंकर म्हटले केलेलं आहे, बापरे, पोचवलं म्हटले ताई, तुमचं होऊन जाईल नक्की म्हटले. मला माहिती आहे ना नक्की मला न्याय मिळणार आहे. त्याच्यासाठी तर संविधानिकरित्या लोकशाही मार्गाने कुठलाही आकांत तांडव, कुठलीही गर्दी न करता मी एकटीच बसण्याचं कारण काय आहे माहिती का? मला हेच समाजाला दाखवून द्यायचं आहे, गर्दीची गरज नाही, तुम्हाला मॉप आणायची गरज नाही, तुमच्या मागण्या योग्य असतील, त्या कायदेशीर असतील, तुम्हाला न्याय शंभर टक्के मिळणार. हे संगीता वानखेडे दाखवून देणार आहे तुम्हाला. एकटी आलेली आहे मी, एकटीच एकटीच बास आहे मी, हा मी एकटीच आहे आणि एकटीच बास आहे. कायदे आपल्याला इतकं सांगते, काही गरज नाहीये गोंधळ करण्याची, काही गरज नाहीये करोडोच्या संख्येने माणसं आणण्याची, अजिबात नाही. परंतु पोलिसांचं म्हणणं असं होतं की तुमचं हे दिलेलं आहे, मी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि आज मला वाटतं काहीतरी महत्त्वाचं होतं ना आदेश अधिवेशनामध्ये, त्यामुळे कुठली कुठला कुणालाच भेट द्यायला आले नव्हते मंत्री. कदाचित उद्या चक्कर मारतील.
मी सुद्धा आणि माझ्यासोबत ज्या ताई आहेत ना रयत क्रांती सं शिक्षण रयत शिक्षण संस्थेच्या, त्यासुद्धा एवढ्या बलाढ्य माणसाला ती बाई लढा देते त्याच्या विरोधात, सोपी गोष्ट नाहीये. किती लोक तिला फोन करून सांगतायत त्या ताईंना की त्या शरद पवाराच्या विरोधात मध्ये लढणं सोपी गोष्ट नाहीये, सोडून द्या विषय, माघार घ्या. परंतु ती माऊली माघार घ्यायला तयार नाहीये. ती म्हणते माझा जीव गेला तरी बेहतर, माझी नोकरी गेली ना तरी चालेल. गेलीच. अहो त्यांनी रिटायरमेंट मागितली स्वइच्छे, त्यांची रिटायरमेंट त्यांना देत नाहीये, त्यांना पी एफ त्यांचा मिळू देत नाहीये. इतके छळ आणि इतके हाल त्या बाईचे लावलेत. तुम्हाला जर त्यांची पर्स दाखवली ना, नाही दाखवतेच मी आता, म्हणजे तुमच्या लोकांना कळेल जे म्हणतात ना काय काय, तुम्हाला दाखवते त्यांच्या पर्सची अवस्था काय बघा, म्हणजे कळेल की किती या शरद पवार आणि एक ऐंशी नव्वद हजार रुपये त्यांना पगार होता शिक्षिकेला. त्या आज दहा आठ ते दहा महिने झाले बघा ही पर्स फाटलेली, ही पर्स ती बाई घेऊन आलेली आहे बघा. म्हणजे काय मला सांगा, चैन नाहीये या पर्सला, चैन नाहीये त्यांच्या. बघा ही पर्स फाटलेली बघा. हा ऐंशी नव्वद हजार पगार असलेल्या बाईची ही अवस्था शरद पवारांनी केली. सांगा मला, ही अवस्था शरद पवारांनी केली. बघितलं तुम्ही, इतकी वाईट अवस्था त्या त्या महिलेची सुद्धा आहे. आज अक्षरशः त्या बाईने व्याजाने पैसे काढून आणलेत. आमचा इथं राहण्याचा खर्च आहे ना एका दिवसाचा, त्या टेंटचा आणि या रूमचा, खाण्यापिण्याचा सगळा मिळून आम्हाला सहा ते सात हजार रुपये खर्च लागतो. इतकी अवस्था वाईट आहे त्या माऊलीची सुद्धा. इतकं घाण, इतका नीचपणा लावलाय, इतका नीचपणा की विचारायला नको. अरे घाबरा, संविधानाला घाबरा, त्या देवाला घाबरा, तो आहे वर बघतोय. इतके नका रे माजू, इतके नका माजू. शासन तर नक्की होणार बघा. किती मजा करायची ते असतं ना, शेवटचं जे असते ना तळमळ, ती जास्त असते आणखी शेवटची तळमळ, तसं तुम्ही जास्त करायला लागलेत, कारण ही शेवटची तळमळ आहे तुमची. अगदी करा, बिनधास्त करा. <laughs> ज्याने तुम्हाला पेटून दिलं होतं ना, तो मेवण्याला वाचवण्यासाठी बघा जाऊन बसलाय गप आता घरात मध्ये. त्याला माहिती आहे गप नाही बसलं मेवना जातो, हायवा जातात आणि सगळंच जातं. त्याच्यामुळं तोंड बंद करणे आणि घरात बसणे याच्या पलीकडं पर्याय नाही असं त्याला वाटतं. पण तरी आमचा देवाभाऊ सोडणार नाही त्याला, आम्हाला गॅरंटी आहे, आम्हाला गॅरंटी आहे त्याची की आमचा देवाभाऊ सोडणार नाही.
हो, मी बीजेपीची चमची आहे म्हणून तर माझं निवेदन गेलं चार वेळा बीजेपीला, तरी बीजेपीने माझ्या याच्यावर कारवाई केली नाही. मी बीजेपीची चमची नाही रे भिकाऱ्यांनो, मी संविधानाची चमची आहे आणि संविधानाला बीजेपी मानती. हा, बीजेपी संविधानाप्रमाणे चालते. <laughs> चमची ऑफ बीजेपी म्हणतोय मला. किती रे तुमच्या बुद्धीची दया येते. काय लावला यांनी आकांत तांडव बघा ना वाकडे बाबांनी. आज पार मेट्रोच्या तिथं त्या काय मस्ती, काय तो कार्यकर्ता पोलिसांवर हात उगारला त्याने, पोलिसांना मारलं त्याने. अरे तुमची सत्ता नाही तरी तुम्ही इतके माजलेले आहात. तुमची जरा सत्ता असती काय केलं असते रे तुम्ही लोकांनी? तुमची सत्ता नसताना इतका माज तुम्हाला कसलं ना सांगा ना. पोलिसांवर हात उगारला यांनी. सर्वसामान्य जनता काय आहे यांच्या पुढं, काय आहे? नीच लोक आहेत, नीच. अशा वृत्तीची लोक आहेत नाही की यांच्या घरातमध्ये यांच्या आईला सुद्धा सोडत नाहीत. या वृत्तीची लोक आहेत. भयंकर घाणेरडी नालायक. हरकत नाही, आमचा लढा आहे, आम्ही लढतोय आणि आम्हाला न्याय मिळेल, खात्री आहे न्याय मिळेल, अगदी शंभर टक्के न्याय मिळेल. का बरं आता तुमचा पाटील मग अंतरावलीत जाऊन बसतोय? अंतवर अंतरावलीमध्ये का चाललाय पाटील सगळं सोडून? एक महिनाभर आराम करायचा पाटलाला. एका महिन्यात मध्ये त्याला असं वाटतं शांत बसला म्हणजे काहीतरी सेटलमेंट त्याची चालू असेल. मी शांत बसतो, माघार घेतो माझ्या मेवणावर आणि माझे जे मित्र आहे वाळू तस्करीवाले त्यांच्यावर कारवाई करू नका. माझे जे मित्र आहे एका एकाने दोन दोन बायका केलेल्या, त्या दोन दोन बायकांचं घर त्यांना भरायचं आहे, त्यांच्यावर कारवाई करू नका.
तर असे आहेत लोक. होईल कारवाई, शंभर टक्के होईल. अगदी बरोबर जी एस, अगदी अगदी अगदी. हे राक्षसी प्रवृत्तीचे माणसं आहेत हो. अगदी बरोबर. काळीज तुमचं रेतीच्या डंपरमध्ये गेलं रे, आता काय करावं तुमच्या काळजाला. अगदी अगदी दत्तात्रय दादा, सातशे ते आठशे कोटी कॅश आहेत, कॅश. सातशे ते आठशे कोटी कॅश आहे, तेवढं लक्षात ठेवा. जरांगेला दिलेले शरद पवारांनी, ते त्याच्या नखाचा मळ पण नाही येतो. तो त्याच्या नखाचा मळ सुद्धा नाहीये त्याला दिलेले आहेत ना ते. म्हणजे किती या लोकांची मस्ती बघा ना. आणि चालू झालेलं आहे त्यांचं शोधपथक कामाला लागलंय. माझी माझी मागणी त्यांनी सांगितलं की आम्ही करू म्हणून कारवाई करायला सुरुवात करतोय, पण मी जोपर्यंत त्यांच्यावर कारवाया होत नाहीत, जे महत्त्वाचे आहेत ना सोशल मीडिया टीमचे, ते उचलत नाहीत, तोपर्यंत मी आझाद मैदान सोडणार नाही. काम चालू केलंय त्यांनी, पण त्यांना जोपर्यंत अरेस्ट होत नाही मी नाही आझाद मैदान सोडणार. अगदी बरोबर बोललात खैरनार दादा, अगदी शंभर टक्के तुम्ही खरं बोललात, लाखातलं एक. की मीडिया त्याच्याकडे गेले नाही ना तर महाराष्ट्र शांत राहील, परंतु मीडियाला विशेष पॅकेज दिलेला आहे ना त्याच्याकडे जाण्यासाठी. महाराष्ट्र अशांतच ठेवायचा आहे मीडियाला. मीडियाला पॅकेज भेटलेलं आहे, त्यांना काम करायचं आहे त्यानुसार.